Tasgaon Kavathemahankal विधानसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये वातावरण एकदम तापले आहे. काल दिनांक 16 नोव्हेंबर रोजी सावर्डे येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे उमेदवार संजयकाका पाटील यांची जाहीर सभा झाली. या सभेने सावर्डे गावातील आजपर्यंतच्या गर्दीचा विक्रम मोडला. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि यामधीलच एक भावनिक उदाहरण असे की सावर्डे गावामधील अमित कुमार जाधव हे टू व्हीलर मेकॅनिकल म्हणून तासगावमध्ये आपला व्यवसाय करतात. त्यांचा 6 वर्ष वयाचा मुलगा चिरंजीव राजवीर अमित कुमार जाधव याने आपल्या भिशीमधील साठवलेले आजपर्यंतचे 10,000 रुपये ही रक्कम संजयकाका पाटील विजयी झाल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीसाठी काल संजय काका यांच्याकडे सुपूर्द केले. एका लहान मुलाला सुद्धा संजय काकांच्या विजयाची उत्सुकता पाहून सभास्थळावरील सर्व लोक भावनिक झाले.
सावर्डे गाव, तालुका तासगाव. माझ्या मुलाचे नाव राजवीर अमित कुमार जाधव. त्यांनी वर्षाची जी बीसी साठवली होती, त्या बीसीमधील पैसे काल सावर्डे येथे सभा झाली. या सभेमध्ये काकांच्या हस्ते दिले आणि ती विजय मिरवणुकीसाठी 10,000 रुपये मुलांनी काल दिलेले आहेत. धन्यवाद. रामकृष्ण.
Thank you.